Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
रुईखेलच्या शेतकऱ्यांची वहिवाट रस्ता खुला करण्याची मागणी. श्रीगोंदा, दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी रुईखेल येथील शेतकरी गणेश रामदास शेळके आणि अन्य शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना अर्ज सादर करून त्यांच्या शेतजमिनीसाठी वहिवाट रस्ता खुला करण्याची विनंती केली. अर्जात त्यांनी नमूद केलं की पावसामुळे मुरूम टाकल्यानं समोरील गट क्रमांकाच्या मालकांनी रस्त्याने जाण्यास बंदी घातली आहे. यामुळे त्यांच्या शेतीच्या वाहतुकीत तसेच शाळकरी मुलांची आणि कुटुंबातील रुग्णांची ये जा करण्यात मोठी अडचण झाली आहे. गणेश शेळके यांनी अर्जात लिहिलंय की त्यांच्या आणि इतर शेतकऱ्यांच्या शेतजमिनीतील वाहतुकीसाठी वडिलोपार्जित रस्ता पूर्ववत करण्यात यावा. अर्जावर गणेश शेळके, बिभीषण जबाजी शेळके, लक्ष्मण अंबू शेळके, निलेश रामदास शेळके, रमेश लक्ष्मण शेळके, प्रतिभा रामदास गव्हाणे, तेजस राजेंद्र गव्हाणे, स्वप्नील विजय गव्हाणे इत्यादी शेतकऱ्यांनी सह्या केल्या. त्यांनी तहसीलदारांकडे मागणी केली आहे की लवकरात लवकर योग्य तो निर्णय घेऊन त्यांच्या अडचणींचं निराकरण करावं.
गणेश शेळके, राहणार रुईखेल. तरी आमचं वडिलोपार्जित पहिल्यापासून 100-150 वर्षापासूनचा जो रस्ता होता तो शेजाऱ्यांनी आमचा बंद केलेला आहे. तरी आम्ही वेळोवेळी ग्रामपंचायत, तलाठी कार्यालय, ग्रामसेवक भाऊसाहेब, प्रत्येक शासकीय अधिकाऱ्यांना वेळोवेळी विनंती केलेली आहे. ग्रामपंचायत सरपंचांना पण बोलावलं आहे. बोलवून प्रश्न मिटवून घेण्यासाठी आम्ही वेळोवेळी प्रयत्न केले आणि गावातील प्रतिष्ठित लोकांना, प्रतिष्ठित व्यक्तींना वेळोवेळी सांगितलं तरी त्यांनी कोणाचंही म्हणणं ऐकलं नाही. आमचा वेळोवेळी रस्ता त्यांनी अडवला आणि आम्हाला तिथून जाण्यास, आम्ही जात असताना आम्हाला दमदाटी करतात, वेगवेगळ्या प्रकारे आम्हाला अडवणूक करण्याचा प्रयत्न करतात. यामुळे आमचं आर्थिक, मानसिक, आर्थिक नुकसान होत आहे. तरी आम्हाला मानसिक त्रास देण्याचं काम हे सर्व लोक करत आहेत. तरी आम्हाला आमच्या मुलांचं पण शिक्षणाचं प्रॉब्लेम होत आहे. त्यांना पाऊस झाला की शाळा आम्हाला घरापासून रस्त्यापर्यंत जाताच येत नाही. त्याच्यामुळं आम्हाला न्याय मिळवून द्यावा. माननीय तहसीलदार साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आमचा रस्ता जो त्यांनी पूर्णपणे बंद, आता ते त्यांनी सांगितलेलं की अजिबात जायचं नाही. त्याच्यामुळं आम्हाला त्यांनी आमचा रस्ता माननीय तहसीलदार साहेबांनी पूर्णपणे मोकळा करून द्यावा. आमच्याही कृपा करावी ही नम्र विनंती.